D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नाशिक मराठा विद्या प्रसारक समाजाच्या सह शिक्षकांचे प्रवेशद्वारावर आमरण उपोषण सुरू. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक संस्थेमध्ये कार्यरत असलेल्या सहशिक्षकांनी आपल्या सेवेसंबंधी सातत्य व कायमस्वरूपी नियुक्तीसाठी निवेदन सादर केले आहे. तसंच त्यांनी दिनांक 28 फेब्रुवारीपासून संस्थेच्या नाशिक येथील विद्यालयात आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची मागणी आहे की संबंधित शिक्षक 2008 पासून विविध प्राथमिक माध्यमिक शाळांमध्ये सहशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांना पूर्ण रिक्त पदावर नियुक्ती देण्यात आलेली नसल्यामुळे त्यांना त्यांच्या भविष्यासंदर्भात अनिश्चितता निर्माण झाली आहे. शिक्षकांनी स्पष्ट केले की गेल्या 10 वर्षाहून अधिक काळ सेवा बजावूनही त्यांना कायमस्वरूपी नियुक्तीचा निर्णय मिळाला नाही. शिक्षकांनी आपल्या निवेदनात नमूद केले की त्यांच्या मेहनतीमुळे शाळांची गुणवत्ता वाढली असून विद्यार्थी विविध क्षेत्रांमध्ये प्रगती करत आहेत. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुणवत्ता शिक्षण देण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे संस्थेचे नाव उंचावले आहे. त्यामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा वाढला असून विद्यार्थ्यांच्या प्रगतीला चालना मिळाली आहे. शिक्षकांनी निवेदनात संस्थेकडून होणाऱ्या दडपशाहीबद्दलही चिंता व्यक्त केली आहे. ते म्हणाले की संस्थेने त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले असून शिक्षकांच्या हक्काच्या नियुक्तीबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे शिक्षकांना सातत्याने असुरक्षिततेच्या परिस्थितीला सामोरे जावे लागते. शिक्षकांनी संस्थेकडे मागणी केली आहे की गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत असलेल्या सहशिक्षकांना पूर्णवेळ आणि कायमस्वरूपी नियुक्ती दिली जावी. तसेच त्यांच्या सेवेसंबंधी कोणत्याही प्रकारची अनिश्चितता राहू नये यासाठी त्वरित योग्य निर्णय घेण्यात यावा, अन्यथा यासंबंधी पुढील स्तरावर संघर्ष उभारण्याचा इशारा देण्यात आलाय. या आमरण उपोषणाबाबत शिक्षकांनी अधिकची माहिती दिली. Amol Jadhav, D News Marathi, Nashik.
तुम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषण पुकारलेले आहे, काय सांगणार?
आम्ही गेल्या 18 वर्षापासून या संस्थेत काम करतोय. आमच्यावर अन्याय झालेला आहे. आमचे सर्व D.Ed शिक्षक आज संस्थेकडे न्याय मागण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. 3 वाजेपासून आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. आम्ही पोलीस आज आत्तापर्यंत अजून कोणीही दखल घेतलेली नाही.
या ठिकाणी महिला देखील उभ्या आहे, बसलेल्या आहेत. त्यांना टॉयलेटचा पण मोठा प्रॉब्लेम, समस्या हे होती. त्या संदर्भात शिक्षकांनी किंवा यांनी आपल्याशी संपर्क साधलाय का?
अजून कोणीही संपर्क साधलेला नाही. आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं की इथं महिला भगिनीसुद्धा उपोषणाला थांबल्या आहेत आणि त्यांच्या टॉयलेटची व्यवस्था इथं ऑफिस असल्यामुळं ते ऑफिससुद्धा ते बंद करून गेलेले आहे. त्यांना सांगून सुद्धा ते बंद करून निघून गेलेले आहे.
नेमक्या तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी आमची एवढीच आहे का संस्थेनं न्यायालयीन बाब आमच्यासाठी लढावी आणि आमच्या ज्या मागण्या आहे त्या पूर्ण कराव्या, ज्या आम्हाला सहशिक्षक म्हणून नियुक्ती द्यावी. आम्ही गेल्या 15 वर्षापासून काम करतोय आणि त्यासाठी आमच्यासाठी त्यांनी शासनाशी लढा द्यावा एवढीच आमची मागणी.
आपलं नाव काय?
निखिल ठाकरे.
आज आम्ही फिक्स पेचे कर्मचारी आहेत मराठा विद्याप्रसारक समाजाचे. आज आम्ही आमच्या मागण्यांसाठी, म्हणजे आज आमच्या जीवन मरणाच्या प्रश्नासाठी आज आम्ही इथं सर्व जमलेलो आहेत. नाविलाजाने उपोषणाचा मार्ग आम्हाला अवलंबावा लागला आहे. याचं सर्वात मोठं कारण असं की आम्ही वारंवार भरपूर वेळा आमच्या संस्थेकडे प्रार्थना केली, निवेदनं दिले, तरी आमची कुठलीही दखल घेतली गेली नाही. आणि आज जेव्हा पवित्र पोर्टल सारखे किंवा TET सारखे अनेक निर्णय शासनाने घेतले, त्या निर्णयांच्या आधी आमच्या ऑर्डरी आहेत. आम्ही कोणी 10 वर्षापासून, कोणी 12 वर्षापासून, कोणी 18 वर्षापासून काम करतंय. हे जे निर्णय लागले हे आत्ताचे निर्णय आहेत. या निर्णयांच्या आधीपासून आमची ऑर्डर आहे. आमचे काही बंधू भगिनी सर्वे इथं सर्व्हिस करतायत. तर आमची विनंती एवढीच आहे की आज या शासनाच्या निर्णयांच्या विरोधात संस्थेने आमच्या पाठीमागे उभं राहून कोर्टात जायचं असेल, कुठेही जायचं असेल, कुठल्याही मार्गाने शासकीय त्यांचं जे धोरण असेल, शासनाच्या निर्णयानुसार कुठल्याही मार्गाने असो, पण हे जे लोक आज संस्थेने अपॉइंट केलेले आहेत एवढ्या दिवसापासून, त्या लोकांचा विचार केला जावा आणि त्यांच्यावरती जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडून त्यांना परमनंट करण्यात यावं. त्यांना फिक्सवरती न राहता त्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून कसं घेतलं जाईल याच्यासाठी आमच्या मायबाप संस्थेने आमचा विचार करावा, एवढीच विनंती घेऊन आम्ही इथं बसलेलो आहोत.
सर, आम्ही 18 वर्षापासून मराठा विद्याप्रसारक समाजामध्ये एकदम प्रामाणिकपणे काम करत आहोत. अजूनही आमच्या म्हणजे एवढे जे सगळे बसलेत ना, याच्यापैकी कोणाचंही काम झालेलं नाही सर. आणि आता शासनाने निर्णय घेतलाय की पोर्टल सुरू होणार आहे, त्याच्या आधी आमची कामं झाली पाहिजे. आज इथे बरीच लेडीज आहेत, जेंट्स लोक आहेत, लेडीजला टॉयलेटचाही प्रॉब्लेम आहे. सगळं बंद करून ठेवलंय सर. आणि अजून एक लेडीज चक्करही येऊन पडली आणि अजूनही कोणीही आमची दखल घेतलेली नाही सर. वेळा निवेदन देऊनही आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत सर. आज 18 वर्ष होऊन गेले, आमची वय वाढून गेली. आज मला 42 रनिंग चालू आहे, म्हणजे मला स्वतःला 42 रनिंग चालू आहे सर. आणि आमची सुरुवात अक्षरशः 1000 रुपयापासून झाली आहे संस्थेच्या. आज आम्ही फक्त 9000 रुपयेच पेमेंट घेतो.